एम विजितधम्म श्रीलंकेचे. त्या पद्धतीने आता लोक लिहितात, काव्यरचना करतात, तर तो एक्सलन्स आपल्याला पालीमध्ये सुद्धा मिळवायचा आहे. कारण की शेवटी भाषा अभिजात झाली, पण ती भाषा अजून जर समृद्ध व्हायची असेल तर आपल्याला त्या भाषेमधली सगळी स्किल्स चांगली आपल्याला आत्मसात करायला पाहिजे. आणि याचं पुढचं जे एन ई पीच्या अंडर जे शिक्षण आता येतं आहे शाळेच्या पातळीपासनं, त्याच्यामध्ये या सर्व जी ज्या कौशल्य आहेत त्याच्यावरती भर आहे. त्यामुळे या निमित्ताने मी सगळ्यांना सांगू इच्छिन की तुम्ही त्यासाठी जरूर प्रयत्न करा. आज ज्या मुलांना इथे बक्षिसं मिळाली, मुलांना आणि मोठ्यांनाही, त्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक अभिनंदन आणि असेच प्रयत्न चालू ठेवा. आणि खूप बघून छान वाटलं की छोटी छोटी मुलं असून खूप चांगले प्रयत्न करतायत. आणि मला वाटतं त्या मुलांमागे जे कोणी शिक्षक आहेत, जे कोणी त्या शाळांमध्ये जाऊन या पद्धतीने मुलांना मुलांना प्रोत्साहन देत आहेत आणि या पद्धतीने पाठांतर स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, कथाकथन असेल, त्याच्यामध्ये भाग घ्यायला प्रेरित करतायत, त्या सगळ्यांचं खूप मनापासून कौतुक आहे. आणि मला असं वाटतं की आयोजकांनी हा एक खूप चांगला उपक्रम या निमित्ताने घेतला, तर त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. आता सुरुवात झालेली आहे, अजून आपल्याला खूप पल्ला गाठायचा आहे आणि त्याच्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत ते म्हणजे खडतर परिश्रम, त्याला बिलकुल कुठल्याही प्रकारचा शॉर्टकट नाही, आणि त्याच्यासाठी आवश्यक असणारं अगदी भरपूर डिवोशन आपल्याला पाहिजे, आपली चिकाटी पाहिजे, आपण मनस्वी स्वतः झोकून देऊन ते काम केलं पाहिजे, तर खऱ्या अर्थाने पालीला सुवर्णयुग पुन्हा एकदा अवतरेल अशी मला खात्री वाटते. कारण की आपला मी सकाळी सांगितलं त्याप्रमाणे पालीचा इतिहासच असा आहे की अनेक वेळा राखेतनं फिनिक्स पक्षाप्रमाणे या भाषेने भरारी घेतलेली आहे. आणि मला खात्री आहे की याची जी छान लहान लहान मुलं जर याच्यामध्ये आली तर पुढचा जो पाली पालीचा जो भविष्यकाळ आहे तो नक्कीच उज्ज्वल राहिल्या झाल्याशिवाय राहणार नाही. मला पुन्हा एकदा इथे आता बोलवण्याची बोलण्याची संधी दिली आणि आजच्या कार्यक्रमासाठी मला बोलवलं त्याबद्दल मोदी सर आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद.
बहुत बहुत धन्यवाद सर. अंतिमतः उन्होंने और भी हमें आ, सुंदर ऐसी जानकारी दी. आ, इस कार्यक्रम के अंतिम इसमें मैं ठरावीय वाचन के लिए हमारे पाली बुद्धिस्ट स्टडी के जो विभाग प्रमुख हैं नीरज बोधि सर, मैं उन्हें आमंत्रित करती हूँ. डॉक्टर नीरज बोधि.
आज दिवसभर ही कॉन्फरन्स एक दिवसीय राष्ट्रीय पाली परिषद या ठिकाणी उत्साहामध्ये संपन्न झाली.
मॅडम, ते कोणतरी बोलावून राहिले.
या निमित्ताने काही ठराव आपण या ठिकाणी घेत आहोत.
नाही नाही, अच्छा हो, ते बॅग
तर मी ठराव वाचन करतो. ठराव वाचन झालं की आपण टाळ्याच्या गजरात त्याचं अनुमोदन करावं अशी विनंती आहे. तर पहिला ठराव आहे, पाली भाषेच्या विकासाकरिता महाराष्ट्र सरकारने केंद्र शासनाच्या शैक्षणिक धोरणाच्या अधीन राज्य पातळीवरील धोरण तयार करावेत. याकरिता विविध योजना राबविण्याकरिता आर्थिक तरतूद करण्यात यावी.
गाडी त्याच्यात.
दुसरा ठराव आहे, पाली भाषेचा सार्वत्रिक विस्तार होऊन भारतीय ज्ञान परंपरा समृद्ध व्हावी याकरिता इयत्ता पहिलीपासून पाली भाषेचे अभ्यासक्रम तयार करून शालेय स्तरावर अध्यापनाची तरतूद करावी. तिसरा ठराव आहे, पहिल्या वर्गापासून पाली अध्यापन करणाऱ्या शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी. याकरिता डी एड पातळीवर पाली विषय सुरू करण्यात यावा, जेणेकरून प्रशिक्षित शिक्षक उपलब्ध होतील. चौथा ठराव आहे, महाराष्ट्रातील सर्व विद्यापीठांमध्ये पूर्णकालीन रिक्त प्राध्यापक पदे भरावीत आणि जिथे पदे नसतील तेथे नवीन पदे भरून पाली भाषेचा विभाग सुरू करण्यात यावा. पाचवा ठराव आहे, पाली विषयाच्या संशोधन वृत्तीसाठी विशेष आर्थिक तरतूद करण्यात यावी. सहावा आहे, पाली भाषेतील ग्रंथांचे मराठी व इतर भारतीय भाषांमध्ये अनुवाद करण्यासाठी योजना तयार करून त्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात यावी. सातवा आहे, दूरस्थ आणि ऑनलाईन पद्धतीने अध्यापनासाठी व्यवस्था निर्माण करण्यात यावी. आणि शेवटी आणि महत्त्वाचा, स्वतंत्र पाली विद्यापीठ महाराष्ट्रात स्थापन करण्यात यावे. हे ठराव आपण शासनाकडे पाठवणार आहोत. तसे एक निवेदन सुद्धा आपल्याकडे तयार आहे. आणि मी पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि यानंतर समारोपीय सत्राचं अध्यक्षीय भाषण होईल.
Thank you sir. अभी हम जो अखिल भारतीय पाली परिषद का अंतिम पड़ाव पर है और उसमें हम अभी मैं आमंत्रित करती हूँ जो अध्यक्षीय भाषण के लिए डॉक्टर मेश्राम सर को.
प्रवीण मॅडमचं नाही झालं. तलत प्रवीण, तलत प्रवीण मॅडमला बसवलं, त्यांचं नाही घेऊन राहिले.
सिद्धार्थ गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला या ठिकाणी अभिवादन करतो आहे. आज विद्यापीठ पाली पाली विभागातर्फे आणि Madhukarrao Wasnik P W S कॉलेजच्या वतीनं एक दिवसीय राष्ट्रीय पाली परिषदेचं आपण या ठिकाणी यशस्वीरित्या आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित झालेले सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील बौद्ध अध्ययन केंद्राचे प्रमुख आमचे मित्र महेश देवकरजी, दुसऱ्या पाली आणि बुद्धिझमच्या व्याख्यात्या आणि भाष्यकार प्राध्यापक Talat Praveen madam, P W S कॉलेजच्या प्राचार्या Pragya Bagade madam, Buddhist study डिपार्टमेंटचे विभाग प्रमुख आमचे मित्र नीरज बोधी, या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित असलेले प्राध्यापक मोहन वानखेडे, जयवंत खंडारे सर, सरोज वाणी मॅडम आणि या ठिकाणी अनेक आमचे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांचं नाव घेणे काही शक्य या ठिकाणी होणार नाही. मी नेहमी म्हणत असतो की ज्यांना देशाच्या राजकारणातून बाद करायचं असेल तर त्याला राष्ट्रपती केलं जातं आणि ज्यांना राज्याच्या राजकारणातून बाद करायचं असेल तर त्याला राज्यपाल केलं जातं आणि ज्याला साहित्याच्या आणि विचाराच्या राजकारणातून बाद करायचं असेल तर त्याला समारोपाचा अध्यक्ष केलं जातं. कारण लोकांची ऐकण्याची काही मानसिकता तशी नसते, कारण समारोप असतो आणि असं वाटतं की आम्ही हे कधी आटोपतो आणि कधी घरी जातो. पण नीरज बोधी यांच्या प्रेमापोटी त्यांनी म्हटलं की समारोप तर समारोप, त्यांनी म्हटलं सर मध्ये या तर मध्ये या, ठीक आहे, तुमचा कार्यक्रम आहे तो त्या कार्यक्रमाला आमच्या नेहमी शुभेच्छा राहतात आणि त्यामुळे त्यांच्या आमंत्रणाला मान देऊन मी आज या ठिकाणी आलो आहे. या विषयावर फार व्यापक आणि चिंतन ह्या दिवसभर झालं असेल, त्यामुळे फार अकॅडमिक मी काय या ठिकाणी बोलणार नाही. पण पाली भाषेला जो अभिजात भाषेचा जो दर्जा मिळालेला आहे आणि त्यामुळे पालीचे अभ्यासक असतील, पालीचे संशोधक असतील, पालीचे शिक्षक असतील, पालीचे विद्यार्थी असेल, त्यांची जबाबदारी वाढलेली आहे आणि त्या जबाबदारीची पूर्ण पूर्वतयारी करण्यासाठी आणि त्या जबाबदारीचा एक ॲक्शन प्लॅन तयार करण्यासाठी ॲक्च्युली या परिषदेचं आयोजन आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आपण तो जर ॲक्शन प्लॅन तयार नसेल केला, एवढं भाषण केली असतील, तर मला असं वाटतं की आपण आता तो ॲक्शन प्लॅन कसा तयार करायचा आणि त्याचा तोच इम्प्लिमेंट कसं करायचं यावर चिंतन आणि मंथन केलं पाहिजे. आणि म्हणून बौद्ध साहित्यातील विचारवंत, बौद्ध चळवळीतील कार्यकर्ते या सगळ्या लोकांना एकत्रित बसून आपण हे काम करण्याची आवश्यकता आहे आणि त्याची सुरुवात आपण या परिषदेपासून केली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की भारताच्या इतिहासाच्या इतिहासाची गुपित उघडी करणारी जर कोणती गुरुकिल्ली असेल तर ती पाली भाषा आहे. आणि जेव्हा या भाषेला अभिजात दर्जा जेव्हा मिळतो तेव्हा तीन महत्वाची जी उद्दिष्ट आहेत, जबाबदाऱ्या आहेत, कर्तव्य आहेत, ती शासनाची होतात. क्रमांक एक, प्रिझर्वेशन ऑफ लँग्वेज. क्रमांक दोन, creation of language, creation of knowledge. पहिलं प्रिझर्वेशन ऑफ नॉलेज, दुसरं क्रिएशन ऑफ नॉलेज आणि तिसरं डिसिमिनेशन ऑफ नॉलेज. पाली साहित्य आणि बुद्धिस्ट साहित्य या साहित्याचं जतन करणं, त्याचं प्रिझर्वेशन करणं, आता ही जबाबदारी केंद्र शासनाची झालेली आहे, राज्य शासनाची झालेली आहे. अभिजित भाषेचा दर्जा दिला म्हणून काय झालं तर शासनाची जबाबदारी वाढली आहे, त्याचं उत्तरदायित्व वाढलेलं आहे. क्रिएशन ऑफ नॉलेज, हे जे नॉलेज जे आहे ते क्रिएट कशातून होतं तर ते क्रिएट संशोधनातून होतं. आणि म्हणून या संशोधनाला चालना देण्याची जबाबदारी सुद्धा या अभिजात दर्जामुळे शासनाची वाढलेली आहे, त्याचं उत्तरदायित्व वाढलेलं आहे. आणि मग ह्या पाली भाषेचा प्रचार करणं, त्याच्या अध्यापनाची व्यवस्था करणं, त्याच्या शिक्षणाची व्यवस्था करणं, ही सर्व जबाबदारी आता शासनाची होऊन गेली. आणि विशेषतः आमचे मित्र नीरज बोधी यांनी जे सगळे ठराव मांडलेले आहेत या ठरावाची अंमलबजावणी जी आहे ही अंमलबजावणी करण्याची जबाबदारीच अभिजात भाषेचा दर्जा या भाषेला मिळाल्यामुळे ही शासनाची झालेली आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आता जे अभिजात दर्जाचे जे काही निकष होते ते निकष काही भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आपण पूर्ण केले होते नव्हते अशातला भाग नव्हता. म्हणजे what is म्हणजे सेव्हन्टी फाईव्ह इयर्स या देशाला थांबण्याची आवश्यकता नव्हती, कारण जे तीन चार निकष अभिजित भाषेचा दर्जा देण्यासाठी असावे लागतात ते भाषा प्राचीन साहित्य त्याचे श्रेष्ठ असावं, या भाषेचं जे वय असेल ते वय दीड ते अडीच हजार वर्ष असावं, ही भाषा स्वयंभू असावी, ही इतर भाषेतून उसनी घेतलेली नसावी आणि या भाषेचं स्वरूप इतर भाषेपेक्षा वेगळं असावं. म्हणजे प्राचीनता, श्रेष्ठता, स्वयंभूषणता आणि सलगता ह्या ज्या चार निकष आहेत या चार निकषाच्या आधारावर कोणत्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो, शास्त्रीय भाषेचा दर्जा दिला जातो, क्लासिकल भाषेचा दर्जा दिला जातो. हे जे चारही निकष आहेत हे भारताच्या स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून आम्ही पूर्ण केलेले आहेत, परंतु तरी सुद्धा स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्ष या प्राचीन भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी आम्हाला थांबावं लागलं. बाबासाहेब आंबेडकरांनी जो प्रपोज ऍक्ट संविधान सभेपुढे ठेवण्यापूर्वी जो ठेवला होता त्या आठव्या सूचीमध्ये पालीचा उल्लेख केला होता, पण जेव्हा संविधान सभेमध्ये जेव्हा तो ठेवण्यात आला, जेव्हा ज्या चार लँग्वेजेस त्यातून त्या काढण्यात आल्या त्यामध्ये पाली सुद्धा त्यावेळेस काढण्यात आलं होतं. पुढं का मागे पुढं आपण ही पाली त्याच्यामध्ये घालू, कारण बाबासाहेबांच्या डोक्यामध्ये होतं की ज्यावेळेस मी बौद्ध धर्माचा स्वीकार करेल त्यावेळेस पाली भाषेचा अभ्यास करणारा, संशोधन करणारा एक मोठा वर्ग तयार होईल आणि मला ह्या पाली भाषेचा अभिजात दर्जा देण्याची जी वकालत आहे ती करावी लागेल. तेव्हा मी सांगेल की एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारताची राज्यघटना लिहिता लिहिना लिहितानाच्या वेळेची जी स्थिती होती त्या स्थितीमध्ये आज आमूलाग्र बदल झाला आहे. हे कॉन्फिडन्स बाबासाहेबांमध्ये होता आणि ते त्यावेळेस ते होऊ शकलं नाही. आणि म्हणून आज आपली जबाबदारी वाढली. म्हणजे दोन हजार अकराला जेव्हा जनगणना झाली तेव्हा हिंदी भाषा बोलणारे किती लोक होते, तर त्या जनगणनेमध्ये पंचवीस कोटी लोक हे हिंदी भाषा बोलणारे होते, त्याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. म्हणजे त्या जनगणनेमध्ये प्रत्येक घरी जाऊन जेव्हा विचारतात की किती लोक कोणती भाषा बोलतात, साडेसात कोटी मराठी भाषा बोलणारे लोक होते, अठ्ठावीस हजार संस्कृत भाषा बोलणारे लोक होते. हे दोन हजार अकराच्या जनगणनेचा फिगर मी तुम्हाला सांगतोय. आणि त्या जनगणनेमध्ये पाली भाषा बोलणारे किती लोक होते तर त्याचा फिगर शून्य होता आहे, तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. कारण जनगणनेचा कर्मचारी जेव्हा आमच्या घरी येतो आणि तुम्हाला विचारतो की मराठी भाषा ही तुमची मातृभाषा आहे, त्या भाषेशिवाय तुम्हाला कोणती भाषा बोलता येते, तर आपण तिथे कुणीही पालीचा उल्लेख करत नाही. आणि पालीचा उल्लेख करत नसणार नसल्यामुळे जनगणनेच्या सगळ्या रिपोर्टमध्ये पाली भाषा बोलणारा वर्ग भारतात किती आहे तर त्याची संख्या दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये शून्य होती, बोली भाषा बोलणारा वर्ग. आणि म्हणून जेव्हा यावर डिबेट झाला तेव्हा जनगणनेमध्ये किती लोक आहेत याचा प्रामुख्याने रेफरन्स देण्यात आलेला होता. आणि म्हणून आता तुमची जबाबदारी वाढलेली आहे की जेव्हा जनगणना होईल तेव्हा या राज्यामध्ये, या देशामध्ये आम्ही आमची मातृभाषा कोणतीही असेल तरी पाली बोलणारा एक मोठा जनसमूह उभा केला पाहिजे आणि आमची पाली सुद्धा आम्हाला बोलता येते असं जनगणनेमध्ये ठासून तुम्हाला आम्हाला सांगता आलं पाहिजे आणि त्याची संख्या सुद्धा त्या जनगणनेमुळे वाढली पाहिजे की सगळ्या तमाम पाली शिकवणाऱ्या, बुद्धिझम शिकवणाऱ्या शिक्षकांची आहे, तुम्ही आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, तर त्याला दर्जा मिळेल. नाहीतर केवळ कागदोपत्री दर्जा दिल्याने होणार नाही. आपण ठराव पास केला की पहिलीपासून तर दहावी पर्यंत, तर शासन म्हणेल की तुम्ही सुरू करा, पण तो लोक दबावही तुम्हाला निर्माण करा केला पाहिजे की या ठिकाणी ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये प्रत्येक शाळेमध्ये पाली हा ऐच्छिक विषय आम्ही सुरू केला पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रयत्नशील असलो पाहिजे. सरकार हे करेल की नाही सांगता येत नाही, परंतु जनदबाव इतका तयार झाला पाहिजे की ह्या शाळेपासून पालीचं शिक्षण दिलं पाहिजे. ठराव पास केल्याने होणार नाही. ह्या ठरावासाठी जनदबाव तयार करण्याची जबाबदारी, लोक चळवळ उभी करण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. आणि जेव्हा ते आपण करू तेव्हा पाचव्या वर्गापासून जेव्हा पाली शिकवू तेव्हा पालीमध्ये पोरं शिकतील, बोलायला लागतील.
आणि बोलायला लागल्यानंतर मग त्यांना कॉन्फिडन्स येईल. मग एम पी एस सी मध्ये आपण पाली ठेवण्याचा मुद्दा आला, यू पी एस सी मध्ये पाली ठेवण्याचा मुद्दा आला, तर मग आपण एक नवी पिढी त्यामध्ये तयार करू शकतो. आणि म्हणून तुमची आमची जबाबदारी आहे. नवी जनरेशन ही आता प्रोफेशनल एज्युकेशन मध्ये जात आहे. नवी generation I I T, M I I M मध्ये जात आहे. अशा स्थितीमध्ये ही नवी जनरेशन पाली आणि बुद्धिझमकडे कशी वळेल? जे आर्ट घेतात, कॉमर्स घेतात, त्या विद्यार्थ्यांनी पाली आणि बुद्धिझम जर घेतलाच नाही आणि या तुमच्या खांद्यावर असलेलं पाली बुद्धिझमचं ओझं नव्या पिढीने आपल्या खांद्यावर घेतलं नाही, तर ही पाली भविष्यामध्ये जिवंत राहील की नाही, हा एक मोठा यक्ष प्रश्न तुमच्या आमच्या पुढे उभा आहे. आणि म्हणून पालीला जिवंत ठेवण्यासाठी नवी पिढी घडवणं, हा पालीचा बौद्धिक गाळा जो आहे तो पुढे नेण्यासाठी नव्या पिढीची मानसिकता तयार करणं, त्याचा मेंदू तयार करणं, ही जबाबदारी इतरांची नाही आहे. ही जबाबदारी पाली शिकवणाऱ्या शिक्षकाची आणि पाली शिकना शिकणाऱ्या संशोधक आणि विद्यार्थ्यांची आहे. तुम्ही आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. फार कठीण काळ आहे की आम्ही अलीकडे पाली प्राकृत डिपार्टमेंटमध्ये सगळे रिटायर्ड झालेले लोक येतात. आंबेडकर थॉटमध्ये मी शिकवायला जात होतो, तिथे मी पाहत होतो सगळे सेवानिवृत्त लोक आहेत. नवी जनरेशन जी आहे ती आंबेडकर थॉट शिकायला येत नाही, नवी जनरेशन पाली बुद्धिझम शिकायला येत नाही. मग हे पाली आणि बौद्धिक पाली आणि बुद्धिझमचं ही जी बौद्धिक विरासत आहे, ही विरासत आम्ही नव्या पिढीच्या खांद्यावर कशी ठेवू शकतो, हा एक मोठा यक्ष प्रश्न तुमच्या आमच्या समोर उभा आहे. याला दर्जा कोणताही मिळो हो, परंतु हा विचार, ही विरासत पुढे घेऊन जाणारी नवी जनरेशन, नवी पिढी जर आम्ही उभी करणार नाही तर एवढं मोठं साहित्य, एवढं मोठं हा विचारसरणी, हे तत्वज्ञान हे कुठे जाईल, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून ती एक फार मोठी जबाबदारी आज आपल्या सगळ्यांची या ठिकाणी आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून पुढे येणाऱ्या काळामध्ये ही सरकारची जबाबदारी होऊन गेली की आता देशामध्ये सोळा संस्कृत विद्यापीठ आहेत. का महाराष्ट्रामध्ये एक संस्कृत विद्यापीठ सुरू केलं का? कारण संस्कृत विद्यापीठ याला अभिजात भाषेचा दर्जा आहे. अभिजात भाषेचा दर्जा असल्यामुळे देशामध्ये जर तुम्ही सोळा संस्कृत विद्यापीठ सुरू करू शकता तर मग पाली विद्यापीठ, बौद्ध विद्यापीठ तुम्ही देशामध्ये का सुरू करू शकत नाही? हे आता तुम्हाला म्हणण्याला एक प्रकारचा नैतिक आधार, एक वैचारिक आधार, एक बौद्धिक आधार मिळालेला आहे. कारण आता ज्याला अभिजात दर्जा मिळतो त्यांना ही जबाबदारी त्या शासनावर येऊन पडते की त्यांना ही सगळी जबाबदारी पार पाडणं आवश्यक आहे. आणि म्हणून त्याला तुम्हाला सांगावं लागेल की तुमची जबाबदारी आहे, हे तुम्ही करा. ज्यांना अभिजित भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा मिळतो ते प्रत्येक विद्यापीठामध्ये बुद्धिस्ट पाली लँग्वेज याचं अध्यासन केंद्र सुरू केलं पाहिजे, ही त्याच्यामधली अट आहे. मग अभिजात दर्जा दिला तर प्रत्येक विद्यापीठामध्ये बुद्धिस्ट स्टडीचं अध्याय अध्यासन सुरू होतंय की नाही, हे चारशे पन्नास विद्यापीठ आहेत त्यामध्ये सुरू होतं की नाही, त्याचा पाठपुरावा करणं ही तुमची आमची जबाबदारी येऊन गेलेली आहे. आज नोकरीचा प्रश्न आहे. जेव्हा याला अभिजात दर्जा मिळाला तर मग त्याचा पाली भाषेमध्ये ट्रान्सलेट करणं, डिजिटायझेशन करणं, या सगळ्या गोष्टी येणार आहेत. तिथे एम्प्लॉयमेंट सुद्धा लोकांना मिळणार आहे. आणि म्हणून आणि या पालीला एक आंतरराष्ट्रीय स्वरूपाची मान्यता मिळणार आहे. क्रमाक्रमाने युपीएससी मध्ये हा विषय एक ऐच्छिक विषय म्हणून ठेवण्याची एक सुरुवात या ठिकाणी होणार आहे. फक्त प्रश्न एवढाच आहे की अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर शासनाने जे करायचं आहे त्या जबाबदारीचं वहन करण्यासाठी एक प्रकारची लोक चळवळ, एक प्रकारचा दबाव क्रिएट करण्याची जबाबदारी ही आपली सगळ्यांची राहील आणि त्याची एक मानसिकता तयार करण्याचं काम आपलं राहील. हे मागचं बजेट तयार झालं तेव्हा मला अपेक्षा होती की ज्या भाषांना अभिजात दर्जा दिला त्याच्या विकासासाठी, उत्थानासाठी एक स्पेशल प्रोव्हिजन बजेटमध्ये केली जाईल. पण अत्यंत दुःखानं सांगावं लागतं की केंद्र सरकारच्या मागच्या बजेटमध्ये ज्या ज्या विद्यापीठांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याच्या उत्थानासाठी कोणतीही वेगळी तरतूद केंद्र शासनानं केली नाही. सकाळी प्रो व्हाईस चान्सलर आले, मी जर सकाळी त्यांच्यासोबत बसलो असतो तर त्यांना म्हणालो असतो की काल तुमच्या विद्यापीठाचं बजेट पास झालं, विद्यापीठामध्ये बुद्धिस्ट स्टडी सेंटर आहे, इंटरनॅशनल बुद्धिस्ट स्टडी सेंटर, आणि राज्याने केंद्राने तुमच्यावर जबाबदारी टाकली की अभिजित भाषेचा दर्जा दिला मराठी आणि पालीला. तुमच्या विद्यापीठामध्ये त्या पाली आणि पाली आणि मराठीसाठी काही नवीन पदं क्रिएट केली पाहिजेत, त्यांच्या अभ्यासनाची व्यवस्था केली पाहिजे. यासाठी तुम्ही बजेटमध्ये काय प्रोव्हिजन केलेली आहे?
नागपूर विद्यापीठाने काही प्रोव्हिजन केलेली नाही. केंद्र सरकार, राज्य सरकार, विद्यापीठ केवळ कागदोपत्री यांनी दिलेलं आहे, पण सगळे उदासीन झालेले आहेत. आणि ह्या उदासीन व्यवस्थेला पुन्हा जागृत करण्याचं काम हे तुम्हाला करावं लागेल. आणि मला वाटतं ह्या सेमिनारच्या माध्यमातून, ह्या परिषदेच्या माध्यमातून ती एक मानसिकता घडवण्याचं काम ही परिषद करेल अशी अपेक्षा व्यक्त करून माझ्या शब्दांना या ठिकाणी विराम देतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. अभी आ, परिषद का अंतिम पड़ाव है और मैं डॉक्टर रेखा बदोले मैडम को आमंत्रित करती हूँ आभार प्रदर्शन के लिए.
दोघे पकडून फार हे केले मेहनत पाहिजे. मयुरी आणि ती काय शीतल.
थुती अस्मि आचार्या नेहा. नयन सुभग कायं मधुर वरसरोपेतं अमित गुण गणाधारं दसबल अतुलं वंदे च धम्मं च संघं च अभिवादेमि. भूरिपय्या बाबा साहेबो अंबेडकरो बोधिसत्तं नमामि च रठ्ठसंतो तुकडोजी महाराजो अभिवादेमि च कालंकतं तुळसा डोंगरे आचार्यं सोमनस्स मुदितं चित्तेन नमामि. अज्ज भवन्तं सभ्य जना पातो समयस्मा संथागारे खंती चित्तेन उपठितं अहेंसु तं कारणेन अहं तुम्हाकं बहु कथयु अस्मि. तुम्ही सकाळपासून इथे उपस्थित आहात, त्यामुळे मी सर्वप्रथम तुमची खूप खूप कृतज्ञ आहे.
सव्वा सहा, सव्वा सहा झाले, सव्वा सहा.
अच्च वासरं नवमो पंचविंशतिं द्वे सहस्रं समये पालीपाकतं विभागो रठ्ठसंतो तुकडोजी महाराजो नागपुरो निखिल विद्यालयो नागपुरं च विद्यादत्तयाणं मधुकर रावो वासनिको पी डब्ल्यू एस कला वाणिज्या विद्यायाणं महाविद्यालयं नागपुरं च पटिपदा बहु उद्देशो पतिष्ठापन पाली विसुत्ती परिसा एसानं भाजनीयं आयोजितं अखिल भारतीयं पाली परिसा विषयं अभिजात पाली भाषा कारोपेति. सब्बपठमम् अहं लघु उपपधाणो विद्यादत्तयाणं राजेंद्रो काकडे तुम्हं आचार्यं अमूल्यफणं ददिं तुम्हं कतयुं पाकटं करोमि. तं पच्चा इमं पालियं परिसायं आरद्धं सभावरस्मिन् गारवियं बहुमाणं अभ्यागतानं अधिचागो विभागो पामुखो पालीच पाकतं पंडिताचार्य भागचंदो जेनो अम्माकं अलभि अहं तस्स थुति पूजं करोमि.
इमं पच्छा पंडिताचार्य महेशो देवकरो विभागो पामुखो पाली पाकतं च सुगतो अध्यापनं विभागो सावित्रीबाई फुले पुणे निखिल विद्यालय पुणे भवं अम्माकं च गवेषकाणं बहुयाणं वड्ढन्तु वचनं ददि अहं हृदयस्मिन् सोमनस्य चित्तेन कथयु अस्मि। इमं पच्छा विद्यादत्तयाणं तलत प्रवीणं भवन्तं सहायको आचार्य सुगतो अध्यापनं
वाटला का लेडीज? लेडीज वाटते का? लेडीज वाटते?
नाही ना, मुलं फक्त मुलं.
विभागो सावित्रीबाई फुले पुणे निखिल
लेडीज मध्येच बसते
हो.
विद्यालय पुणे भवं अम्माकं बहुयाणं ददि तं कारणे अहं बहु कथयु अस्मि।
सर्व तुमचं लेडीज आहे.
इमं पच्छा विद्यादत्तयाणं जयवन्तो खंडारो भवं पाली भाषा मज्झिमो अधिकारी।